नवरात्र उत्सवात ललिता पंचमी हे व्रत विशेष महत्त्वाचे मानले जाते. याला उपांग ललिता व्रत असेही म्हणतात. अश्विन शुद्ध पंचमीच्या दिवशी ललिता देवीची पूजा करतात. या पूजाविधीमुळे विद्या, धन, संपत्ती व प्रतिष्ठा प्राप्त होत असते. ललिता पंचमी हे व्रत धनप्राप्ती, विद्याप्राप्ती तसेच सर्व इच्छापूर्ती होण्यासाठी केले जाते. या दिवशी स्त्रिया रात्री एकत्र जमून देवीची गाणी करतात. स्वतःच्या घरी तयार केलेला प्रसाद, त्यामध्ये दूध असेल, खीर असेल, तो प्रसाद खाण्याची या दिवशी परंपरा असते. या पूजाविधीत पुष्पांजली समर्पण झाल्यावर गंध अक्षदायुक्त व साग्र अशा अठ्ठेचाळीस दुर्वांची एक या प्रकारे अठ्ठेचाळीस दुर्वांच्या जुड्या करून मातेला अर्पण करायच्या प्रथा या दिवशी आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या अठ्ठेचाळीस दुर्वा ह्या उद्या जर तुम्ही घट बसवलेला असेल तर देवीला अर्पण करायचं आहे. जरी घट बसवलेला नसेल तरीही अठ्ठेचाळीस दुर्वा उद्या तुम्हाला देवीला अर्पण करायच्या आहे. हे व्रत अश्विन शुक्ल पंचमीला करत असतात, म्हणजेच कधी तर उद्या आपल्याला सर्वांना हे व्रत करायचं आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी हे व्रत केलं जातं. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षडोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. मान्यतेनुसार या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होत प्राप्त होत असते. आदिशक्ती आई ललिता दस महाविद्यांपैकी एक आहे. पंचमीचं व्रत भक्तांसाठी शुभ फलदायी आहे. या दिवशी पूजा आराधना केल्याने तिचा आशीर्वाद मिळतोच, पण त्याचनुसार अशी मान्यता आहे की आदिशक्ती त्रिपुर सुंदरी जगज्जननी ललिता मातेचे दर्शन मात्र केल्याने सर्व कष्टांचे निवारण होते. ललिता पंचमी व्रत समस्त सुख प्रदान करणारे आहे. देवीची पूजा भक्ती प्रदान करत असते. शक्तीची देवी ललिताचे पुराणात वर्णन आढळते, ज्यानुसार पिता दक्षद्वारा अपमानित झाल्यावर जेव्हा दक्षपुत्री सती आपले प्राण त्यागत होती त्यावेळेस शिव त्यांचा पार्थिव देह आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरतात. ही महाउत्पत्ती बघून भगवान विष्णू चक्राने सतीचे देहाचे तुकडे केले आणि त्यानंतर भगवान शंकराच्या हृदयात धारण झाल्यामुळे हिला ललिता नावाने ओळखण्यात आले. ललिता देवीचा प्रादुर्भाव तेव्हा होतो जेव्हा ब्रह्माद्वारे सोडण्यात आलेल्या चक्रामुळे पाताळ समाप्त होऊ लागते. ही स्थिती बघून ऋषीमुनी घाबरून जातात आणि संपूर्ण पृथ्वी हळूहळू जलमग्न होऊ लागते. तेव्हा सर्व ऋषी माता ललिता देवीची उपासना करून त्यांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन देवी प्रकट होते आणि हे विनाशकारी चक्र थांबवते. तिचे प्रतीक हे एखाद्या करंडकाचे झाकण हे तिचे प्रतीक मानून पूजेला घेतात. सकाळी आघाड्याच्या काडीने दंतधावन करतात. केळीचे खांब आणि पुष्पमाळा यांनी देवीसाठी मखर बांधतात. ललिता देवीचे ध्यानमंत्र करत असतात.
यामध्ये तुम्हाला देवीला अठ्ठेचाळीस दुर्वा अर्पण करायचे असतात. नैवेद्यामध्ये लाडू, घागरे हे पदार्थ तुम्ही अर्पण करू शकतात. आणि अशा पद्धतीने आपल्याला ललिता देवीची पूजा करायची असते. आता ललिता पंचमीच्या दिवशी म्हणजेच उद्या आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मुलांच्या जीवनातील दोष, अडचणी, विघ्न, संकटे, दारिद्र्य दूर व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये प्रगती व्हावी, प्रत्येक कामात त्यांना यश मिळावं यासाठी प्रत्येक काही प्रयत्न करतच असते. पण त्यातला जर ललिता पंचमीचा हा उपाय केला तर नक्कीच त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी खूप खूप याचा फायदा होत असतो. आता हा उपाय तुम्हाला कोणासाठी करायचा आहे तर पाच वर्षाच्या पुढील मुलांपासनं तुम्ही कोणाहीसाठी हा उपाय करू शकतात. आता कशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे ते बघा. मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय हा फक्त ललिता पंचमीच्या दिवशी केला जातो आणि दुसरा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला उद्या शक्य नसेल तर ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही कधीही करू शकता. तर आता काय करायचं आहे बघा. सर्वात प्रथम तुम्हाला ह्या उपायासाठी मध लागणार आहे. मध घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुळशीची काडी तुम्हाला घ्यायची आहे. आता तुळशीची काडी किंवा दर्भाची काडी तुम्ही घेऊ शकतात. तुळशीची काडी किंवा दर्भाच्या काडीमध्ये तुम्हाला मधामध्ये ही काडी बुडवायची आहे आणि त्यानंतर तुमच्या मुलांच्या जिभेवरती तुम्हाला एम हा अक्षर काढायचा आहे. तर काय करायचं आहे, काडी घ्यायची, ती मधामध्ये बुडवायची, त्यानंतर मुलांना जीभ बाहेर काढायला सांगायची आणि त्या मधाच्या साहाय्याने, असं काही नाही की आपल्याला ते स्पष्ट दिसलं पाहिजे, पण इतकं लक्षात ठेवायची की आपण ज्यावेळेस हा मंत्र त्या जिभेवरती लिहिणार आहोत तर तो तुम्हाला सुद्धा एकदम व्यवस्थितपणे कळायला पाहिजे की आपण तो एम हा अक्षर लिहित आहोत. तर मधाच्या साहाय्याने हा एम अक्षर तुम्हाला मुलांना त्यांच्या जिभेवरती काढायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते मध मुलांना पिऊन घेण्यासाठी म्हणजेच गिळून घेण्यासाठी सांगायचं आहे. आता मी इथे तुम्हाला स्क्रीनवरती सांगितलेलं आहे की मंत्र कशा पद्धतीने लिहायचा, तर त्याच पद्धतीने तुम्हाला एम हे हा मंत्र लिहायचा आहे. फक्त एम एवढंच लिहायचं आहे. पाच वर्षाच्या मुली मुलांना मुलींना तुम्ही हा उपाय करू शकतात. पाच वर्षाच्या पुढील कितीही तुमचा मोठा मुलगा असू द्या, कितीही लहान असू द्या, तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यानंतर एक अजून उपाय तुम्हाला करायचा आहे, तर तो कशा पद्धतीने करायचा आहे तेही आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम तुम्ही जो हा उपाय करत आहात, जर तुमच्या घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय फक्त ललिता पंचमीच्या दिवशीच केला जातो, जो एम अक्षर लिहायचा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामुळे तो फक्त ललिता पंचमीच्या दिवशीच आपल्याला करायचा असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.
त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे आपल्याला मुलांवरनं काही वस्तू ओवाळून टाकायची आहे. मुलांच्या जीवनामध्ये जे काही दोष, दारिद्र्य, अडचणी, दुःख आहे तर ते दूर व्हावे, त्यांना लागलेली जी काही नजरदोषीचा त्रास आहे तर तो दूर व्हावा, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक तमालपत्र आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे. तर मीठ आणि तमालपत्र हातात घेऊन ते तुम्हाला मुलांच्या डोक्यावरनं सात वेळेस ओवाळायचं आहे आणि ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या झाडाच्या खाली सुद्धा तुम्ही टाकून देऊ शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर ते तुम्ही कापूरसोबतही जाळू शकता. अगदी तुमच्या सोयीनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. आता हे दोन्हीही उपाय तुम्हाला कधी करायचे आहे तर तुम्ही ते हे दोन्हीही उपाय उद्या सकाळीही केले, संध्याकाळी केले, दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्या वेळेमध्ये केले तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. पण एम अक्षराचा जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे तो करायचा अजिबात कंटाळा करू नका. आता हा जो दुसरा उपाय सांगितलेला आहे तर तो तुम्ही या नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी करू शकतात, पण जो एम अक्षराचा उपाय आहे तर तो फक्त आणि फक्त आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशीच करता येतो, इतकं लक्षात ठेवा. त्यामुळे हा उपाय करायचा अजिबात कंटाळा करू नका. याने काय होतं तर मुलांच्या बुद्धीत खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते. एम हा मंत्र माता सरस्वतीचा आहे आणि ज्यावेळेस जिभेवरती सरस्वती बसते तर त्यावेळेस तुम्ही विचार करा कशाची कमतरता आपल्या मुलांना राहू शकते का, तर अजिबात नाही. त्यामुळे दर्भाची काडी किंवा तुळशीच्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुळशीची काडीही नाही आहे, दर्भाची काडीही नाही आहे, तर काय करावं, तर मग तुम्ही एक काम करू शकता. तुम्ही सोनं असतं आपल्याकडं, चांदी असते, तर त्याच्यामध्ये मधामध्ये हे सोनं आणि चांदी बुडवायचं आहे आणि त्याने ते तुम मुलांच्या जिभेवरती तुम्हाला लिहायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे हा उपाय करा. व्यवस्थितपणे केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.